नमस्कार, जय श्रीराम. श्री व्यंकटेश वेदोनारायण प्रतिष्ठान नाशिक याच्या वतीने आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. श्री व्यंकटेश वेदोनारायण प्रतिष्ठान याचा उद्देश हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे वेद आणि वेदांग, त्याचबरोबर आपल्या पारंपरिक गोष्टी, आपल्या धर्माचं आचरण करणं यासाठी या प्रतिष्ठानकडून काम केलं जात असतं. यातून कुठल्याही प्रकारचा आर्थिक मोबदला मिळवण्याचा उद्देश प्रतिष्ठानचा नाही. सर्वसामान्य लोकांची अडीअडचणी दूर करणं आणि त्यांना त्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू असतो. आज आपण बघणार आहोत की 14 मे म्हणजे बुधवारी रात्री 10:35 गुरुग्रहाने आपले भ्रमण करून ते मिथुन राशीमध्ये गेलेले आहेत. आजपर्यंत ते वृषभ राशीमध्ये होते. आता 10:35 नंतर त्यांचं मिथुन राशीमध्ये ते आलेले आहेत. या गुरुग्रहाच्या भ्रमणामुळे बराच काही परिणाम आपल्याला बघावयाला मिळणार आहे. तो काय आहे तर त्याविषयीची थोडक्यात माहिती सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं, मिथुन राशीमध्ये गुरुराज आल्यामुळे मीन, वृश्चिक आणि कर्क या राशींना 4, 8, 12 अशा प्रकारे गुरुबल मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांना काहीसा पीडा देणारा हा कालावधी आहे. त्याचबरोबर गुरुचं भ्रमण होत असताना ज्या ठिकाणी ते लोहपादाने गेलेले आहेत त्या राशी म्हणजे मेष, सिंह आणि धनु या राशी आहेत. त्याचबरोबर मिथुन, मेष, मकर आणि कन्या यांना पहिला, तिसरा, सहावा आणि दहावा गुरु आहे. अशा प्रकारे गुरुग्रहाचं जी दृष्टी आहे ती या राशींवर राहणार आहे. या राशीच्या लोकांनी कोणत्याही प्रकारे घाबरून न जाता गुरुग्रहाची सेवा करावी. गुरु दत्तात्रयांच्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी गुरुची सेवा करावी. यासाठी गुरुग्रहाचा जो जप सांगितलेला आहे तो करावा. त्याचबरोबर ज्या प्रकारचं दान सांगितलेलं आहे ते दान करावं. शक्य झालं तर दररोज सकाळी आपल्या घराजवळ असलेल्या एखाद्या गोमातेला हरभऱ्याची डाळ आणि लाल रंगाचा गूळ देऊन तिच्याकडून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहे.
कोणत्याही प्रकारे नवीन कार्य किंवा नवीन कुठलीही गोष्ट आपल्याला सुरू करावयाची असेल तर त्यासाठी योग्य प्रकारे ज्योतिषांचा सल्ला घेऊन आपण नवीन कार्याला सुरुवात करावी. गुरुग्रहाचं भ्रमण ज्याप्रमाणे झालेलं आहे त्याचप्रमाणे रवी म्हणजे सूर्याचं भ्रमण सुद्धा झालेलं आहे. सूर्य आजपर्यंत मेष राशीमध्ये होते, आता ते वृषभ राशीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे या दोन्ही ग्रहांच्या भ्रमणामुळे काही अंशी फरक हा जाणवणार आहे. मीन, वृश्चिक आणि कर्क या राशीच्या लोकांनी गुरुचा जप करायचा आहे किंवा श्री गुरु दत्तात्रयाचे शक्य झाले तर दररोज किंवा किमान गुरुवारी दर्शन करावयाचे आहे. अशा प्रकारे या गुरुग्रहाच्या भ्रमणामुळे काही राशींवर शुभफल होणार आहे तर काही राशींवर ते वेगवेगळे परिणाम होणार आहेत. याविषयीची आपल्याला कोणालाही काही सविस्तर माहिती हवी असल्यास आपण आमच्याशी वैयक्तिक संपर्क करू शकता. याविषयीचं मार्गदर्शन आपल्याला केलं जाईल. त्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाणार नाही. आपली जी काही यथाशक्ती मनापासून इच्छा होईल ती दक्षिणा आम्ही स्वीकारणार आहोत. परंतु आपले जे काही रूढी परंपरा सांगितलेल्या आहेत याचा जास्तीत जास्त प्रसार प्रचार व्हावा हाच श्री व्यंकटेश वेदोनारायण प्रतिष्ठानचा उद्देश आहे. धन्यवाद. जय श्रीराम.